पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून भारतभर बीजेपी पार्टीचे सेवाकार्य सुरू असल्याने याच दिवसाचं औचित्य साधून सेवा पंधरवाड्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यमंत्री तथा वर्धा जिल्हा पालकमंत्री श्री डॉक्टर पंकजजी भोयर यांच्या मार्गदर्शनात व तसेच माजी नगरसेवक श्री सतीशजी वैद्य यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक चार सुदामपुरी येथील मॅजेस्टिक पॅराडाईज अपार्टमेंटच्या समोरील उद्यानमध्ये प्रभागातील नागरिकांसोबत वृक्षारोपण करण्यात आले. विशेषतः आंबा, चिकू, कडुनिंब, पिंपळ, वड इत्यादी फळांचे रोपटे लावण्यात आले. तेव्हा सतीशजी वैद्य या वृक्षारोपण प्रत्येक नागरिकांनी केलेच पाहिजेत व सोबत त्याचे संगोपनही करायला पाहिजे व आजच्या काळाची महत्त्वाची गरज आहे असे मनोगत व्यक्त केले. यावेळेस प्रामुख्याने डबुलकर, मनोज टावरी, मोरे, दीपक चुटे, अतुल रायलकर, गिरीश बुके, संजय जुमडे, प्रवीण लुतडे, निखिल मिश्रा, योगेश किटकुले व इतर नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा जिल्हा.